मानला जातोय. खरं तर याआधी Eknath shinde सरकारनं घेतलेला हा निर्णय होता, परंतु फडणवीस सरकारच्या काळामध्ये हा निर्णय बदलण्यात आलेला आहे. त्यामुळे फडणवीस सरकारच्या काळामध्ये Bachchu kadu यांना हा दणका आहे का हे देखील बोललं जात आहे. आणि आज संदर्भामध्ये अधिक बातचीत करूयात. Bachchu kadu आपल्या सोबत स्वतः जोडले गेलेले आहेत. बच्चू कडूजी नमस्कार, ABP माझामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर असं बोललं जात आहे की आता फडणवीस सरकारच्या काळामध्ये तुम्हाला एक प्रकारे दणका मिळालाय. आपली जी कार्यालयासाठी राखीव जागा होती ती देखील आता काढून घेण्यात आली आहे. यावरती आपली काय प्रतिक्रिया आहे?
ते काय, Bjpचं धोरण नेहमी गरज सरो अन वैद्य मरो. राजकारणात शिवाय दुसरं काही भारतीय जनता पार्टीला जमत नाही. गरज असली तर 10 फोन करेल, सांगेल, आणि गरज संपली का विषय संपला. म्हणजे ही भूमिका आहे आणि त्याच्यामुळं हा निर्णय ते सरकारनं घेतला असेल आणि आमचा काही ते फरक पडणार नाही. आम्ही फिरतं चलतं फिरतं कार्यालय आहे Bachchu kadu म्हटलं म्हणजे एका मॅसेजवर एका फोनवर काम करतो आम्ही.
बरं, धन्यवाद कडूजी, आपण आम्हाला प्रतिक्रिया दिलीत, आमच्याशी बातचीत केलीत याबद्दल धन्यवाद.